आई हा शब्द उच्चारतानाच डोळ्यासमोर एक चेहरा उभा राहतो. थकलेला पण हसरा, वेदनेतही शांत आणि संकटातही धीर देणारा. या कथेतली आईही अशीच होती. नाव तिचं सुलोचना. सुलोचना पहाटे उठायची. गाव अजून झोपलेलं असायचं. अंधारात कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज असायचा आणि दूर कुठेतरी पहाटेच्या वाऱ्यात झाडाची पानं सळसळायची. ती उठून अंगण झाडायची, चुलीला आग लावायची आणि घरातला दिवस सुरू व्हायचा. तिच्यासाठी दिवस कधीच उशिरा सुरू होत नव्हता आणि कधीच लवकर संपत नव्हता. तिचं लग्न लहान वयात झालं. नवरा रामराव गरीब पण मेहनती. शेतात राबायचा, मजुरी करायचा, पण दारूची सवय हळूहळू वाढत गेली. सुलोचना काही बोलायची नाही, कारण तिला माहीत होतं, घर चालवायचं असेल तर शांत राहावंच लागतं. तिने तिच्या नशिबावर कधीच राग धरला नाही. उलट ती रोज स्वतःलाच समजवायची, माझ्या मुलाचं आयुष्य माझ्यापेक्षा चांगलं असलं पाहिजे. तीन मुलं, मोठा मुलगा सागर, मधली मुलगी राधा आणि धाकटा मुलगा मयूर. तिघांसाठी ती आईपेक्षा जास्त काहीतरी होती. तीच त्यांची शाळा, त्यांची देवघर आणि त्यांची ढाल होती. सागर लहानपणी खूप हट्टी होता. शाळेतून आल्यावर पाटी फेकायचा, अभ्यास करायचा नाही. पण सुलोचना ओरडायची नाही. ती त्याला जवळ बसवायची, डोक्यावरून हात फिरवायची आणि म्हणायची, बाळा, आई शिकली नाही म्हणून आज तिला इतकं कष्ट करावं लागतं. तू शिकशील तर तुझ्या लेकरांना असं कष्ट करावं लागणार नाही. तिच्या त्या शब्दात उपदेश नव्हता, विनवणी होती. आईची राधा शांत होती. घरातलं काम आईला मदत करायची, पाणी भरायची, लहान भावांना सांभाळायची. कधी कधी ती विचारायची, आई, तुला कधी थकवा नाही येत का? सुलोचना हसायची आणि म्हणायची, आई थकते पण थांबत नाही. मयूर सगळ्यात लहान, आजारी पडणारा. ताप आला की रात्रभर सुलोचना जागी बसायची. कधी कधी डोळे मिटत, मान खाली झुकत, पण मुलं जरा हललं की ती दचकून जागी व्हायची. तिच्या झोपेपेक्षा मुलाचा श्वास महत्वाचा होता. एक दिवस रामराव आजारी पडला. दारू, कष्ट आणि दुर्लक्ष सगळ्याचं ओझं शरीरावर पडलं. डॉक्टरांनी मोठा खर्च सांगितला. सुलोचनाकडे काहीच नव्हतं.
तिने तिच्या हातातल्या बांगड्या विकल्या, मंगळसूत्र गहाण ठेवलं, पण रामराव वाचला नाही. त्या दिवशी सुलोचना रडली नाही. लोक म्हणाले, काय दगड आहे हिचं मन. पण कुणालाच कळलं नाही, ती रडली असती तर तिचं मूल ढासळली असती. ती मजबूत उभी राहिली, कारण आई कोसळली तर घर कोसळतं. रामराव गेल्यानंतर आयुष्य अजून कठीण झालं. लोकांच्या घरची धुनी भांडी, शेतात मजुरी, कधी वीटभट्टीवर काम, जे मिळेल ते. हात फाटले, पाय सुजले, पण चेहऱ्यावरची शांतता कायम होती. सागर मोठा होत गेला. शिक्षणासाठी शहरात जायची वेळ आली. फी, राहणं सगळं मोठं होतं. सुलोचनाने स्वतःचं अर्धं पोट भरायला सुरुवात केली. मुलाला मात्र कधी कमी पडू दिलं नाही. सागरला हे कळत होतं, पण तो काही बोलू शकत नव्हता. आईसमोर शब्द गुदमरायचे. राधाचं लग्न ठरलं. सुलोचना दिवस रात्र शिवणकाम करू लागली. हुंडा नाही, पण संसारासाठी लागणाऱ्या वस्तू तरी नीट द्यायच्या. राधा म्हणाली, आई, मला काही नको. सुलोचना म्हणाली, मुलीच्या संसारात आईचं मन जातं. हात नाही, पण मन शांत असायला हवं. मयूर शिकत होता. त्याला डॉक्टर व्हायचं होतं. गावातले लोक हसायचे, अरे, हिच्या घरात डॉक्टर? पण सुलोचना हसायची नाही. ती देवापुढे दिवा लावून म्हणायची, माझ्या लेकराचं स्वप्न तुझ्यावर सोपवते. वर्ष गेली. सागर नोकरीला लागला. पहिल्या पगारातून त्याने आईसाठी साडी आणली. सुलोचनाने ती साडी हातात धरली आणि डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, माझ्यासाठी काही नको रे. पण त्या साडीत तिला तिच्या सगळ्या वेदनांचं चीज झाल्यासारखं वाटलं. राधा सुखी होती. माहेरी आली की आईच्या मांडीवर डोकं ठेवायची. आई तिच्या केसातून हात फिरवायची, जसं लहानपणी करायची. काही गोष्टी कधीच बदलत नाहीत. मयूर डॉक्टर झाला. पहिल्यांदा त्याने आईचा बीपी तपासला. म्हणाला, आई, तुला आराम करायला हवा. सुलोचना हसली. म्हणाली, आता माझा आराम तुमच्यात आहे, पण शरीराचं ऋण असतंच. एक दिवस सुलोचना आजारी पडली. खूप दिवस दुर्लक्ष केलं होतं तिने. हॉस्पिटलमध्ये बेडवर पडलेली ती वेगळीच वाटत होती. कमकुवत, शांत. मुलं आजूबाजूला उभी होती. सागर म्हणाला, "आई, आता आम्ही आहोत." सुलोचना हळूच म्हणाली, "माहिती आहे. म्हणूनच मी आता डोळे मिटू शकते." त्या रात्री तिने शेवटचा श्वास घेतला. सकाळ झाली, पण घरात पहाटे उठणारा आवाज आला नाही. अंगण झाडलेलं नव्हतं, चूल पेटलेली नव्हती. घरात पहिल्यांदाच आई नव्हती. लोक आले, गेले, सगळं झालं, पण मुलांच्या मनात एक रिकामेपण राहिलं. सागरला ऑफिसमध्ये यश मिळालं, पण कुणाला सांगावंसं वाटेना. राधा आईच्या साडीचा पदर डोळ्यांना लावून रडली. मयूर डॉक्टर असूनही आईला वाचवू शकला नाही, या भावनेत अडकून पडला. पण हळूहळू त्यांना कळलं, आई गेली नाही. ती त्यांच्या संस्कारात होती, त्यांच्या कष्टात होती, त्यांच्या माणुसकीत होती. जेव्हा ते कुणाला मदत करत, तेव्हा सुलोचनाच हसत होती. आई कधीच मरत नाही, ती फक्त दिसणं बंद करते. ती आपल्या श्वासात, आठवणीत आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जिवंत असते. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.